राज्यातील तीर्थक्षेत्र स्थळी मांस विक्रीचे प्रदर्शन व्हायला नको, शासनाने तीर्थक्षेत्री मांस विक्री बंद करावी अशी मागणी भाजपचे माजी खासदार अमर साबळे यांनी केली आहे. त्यामुळे राज्यात आता नव्या चर्चेला तोंड फुटले आहे. राज्यात महत्त्वाचे आणि शासनाने मान्यता प्राप्त केलेल्या तीर्थक्षेत्री मांस विक्री बंदी करावी, निदान तीर्थक्षेत्राच्या पाचशे मीटर परिसरात बाहेर मांस विक्री करावी. मांस विक्रीला आमचा विरोध नाही, पण पवित्र ठिकाणी मांस विक्रीचे प्रदर्शन करणे योग्य नव्हे अशी भूमिका माजी खासदार साबळे यांनी मांडली आहे.
फक्त दर्जा चिन्हित केलेली जी पवित्र तीर्थस्थळे आहे त्याच्या एक पाचशे मीटरच्या अंतरामध्ये अशा पद्धतीची मांस विक्री होऊ नये. त्या पाचशे मीटरच्या बाहेर तुम्हाला काही मांस विक्री करायची असेल तर ते करू शकतात, कोणाला खायचं असेल तर ते खाऊ शकतात, पण अशा पद्धतीचं त्याचं एक प्रदर्शन असं होऊ नये असं आमच्या सर्वांचं मत आहे.
solapur लोकसभेसाठी.